अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज विजयादशमी आहे. बघा <clears throat> नवरात्रीचे नऊ दिवस पूर्ण झाले की दहाव्या दिवशी दशमी तिथी येते. या दशमीला विजयाची दशमी असे म्हटले जाते, कारण याच दिवशी श्री प्रभू रामांनी रावणाचा वध केला होता आणि त्या वाईट शक्तीवरती विजय मिळवला होता. म्हणून या दशमीला विजयादशमी असे म्हटले जाते. हा दिवस बघा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. अत्यंत शुभ मुहूर्त हा दसऱ्याचा असतो. आता आपल्यापैकी असंख्य लोकांनी शुभ वस्तूंची खरेदी केली असेल, सोनं चांदी नाही पण छोट्यातील छोटी काहीतरी शुभ वस्तू घरी आणली असेल, कुणी नवीन गाडी घेतली असेल, कुणी व्यवसायाची सुरुवात केली असेल, प्रत्येकाने काही ना काही आवर्जून केलं असेल. ज्यांच्याकडे काही नाही आहे त्यांनी आज आपट्याची पानं जी आहेत ही आपट्याची पानं एकमेकांना दिली असतील. कारण बघा दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी सर्वात जास्त महत्त्व दिलं जातं तर ते आपट्याला. या दिवशी आपट्याचं महत्त्व हे सोन्यापेक्षाही जास्त असतं आणि याच आपट्याच्या पानांचा उपाय मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांनी आपल्या देवघरामध्ये आपट्याची जी पानं आहेत ती देवघरात अर्पण केली असेल, कुणी स्वामींच्या समोर ठेवली असेल, कुणी माता लक्ष्मीच्या समोर ठेवली असेल, कुणी शस्त्रांची जी पूजा केलेली आहे तिथे ठेवली असेल. मग याच आपट्याच्या पानांचा जर आज दसऱ्याला रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही एक छोटासा उपाय केला तर तुमच्या आयुष्यात कधीही खूप दरिद्रतेची वेळ तुमच्यावर येणार नाही. कितीही कितीही गरिबी असेल ती संपेल. सतत जे काही तुमच्यावर कर्ज येत असेल किंवा तुमचं कर्ज उतरत नसेल तर ती समस्या तुमची संपेल. तुमच्या पतीच्या, तुमच्या मुलांच्या आणि तुमच्या स्वतःच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळेल. मी तुम्हाला एकूण दोन उपाय सांगणार आहे, एक इच्छा एक इच्छाप्राप्तीसाठी आणि दुसरा जो आहे तो धनप्राप्तीसाठी. मग आपण जर देवघरामध्ये आपट्याची पानं अर्पण केलेली असतील तर तुम्हाला अडीच पानं तिथून उचलायची आहेत. आता अडीच पानं म्हणजे कशी, तर हे अख्खं पान म्हणजे एक पान, हे दुसरं पान अख्खं म्हणजे दोन पानं, आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे असं अर्ध पान, याला आपण म्हणतो अडीच पानं. ही अडीच पानं जी आहेत ती एकत्र ठेवायची आहेत. लक्षात ठेवा, ही अडीच पानं एकत्र ठेवायची आहेत. आता ही पानं तुम्ही एखाद्या कागदात ठेवू शकता किंवा कापडात ठेवू शकता. ही पानं खराब होणार नाहीत. कापड, कागद दोघांपैकी काहीही घ्या, त्याच्यामध्ये ही पानं बांधा. तयार केलेली ही जी पोटली आहे कागदाची किंवा कापडाची ती आपल्या हातात घ्या. या आपट्याच्या पानांना पॉझिटिव्ह अफर्मेशन द्या. तुम्हाला म्हणायचं आहे की आजपासून माझ्याकडे खूप पैसा येणार आहे, आजपासून माझी गरिबी संपणार आहे, माझ्यावर असणारं जे काही कर्ज आहे ते आजपासून कमी होणार आहे, माझ्या आयुष्यातील, माझ्या घरातील जी काही आर्थिक परिस्थिती आहे ती आता आर्थिक परिस्थिती अत्यंत चांगली होणार आहे, आजपासून माझ्या प्रत्येक कामाला यशाची प्राप्ती होणार आहे. असं तुम्हाला ही आपट्याची पानं, अडीच पानं आपल्या हातात घेऊन पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन द्यायचे आहेत. त्याच्यानंतर ही आपट्याची अडीच पानं लाल रंगाच्या कापडामध्ये किंवा कागदामध्ये पुन्हा तुम्हाला गुंडाळायची आहेत आणि त्याच्यानंतर ही अडीच पानं जी आहेत ती तुम्हाला तुमच्या कपाटात, तुमच्या तिजोरीत किंवा तुमच्या पर्समध्ये तुम्हाला ठेवायची आहेत. तुम्ही तुमच्यासोबत कुठेही ठेवू शकता. तुम्ही तुमच्या पतीच्या सोबत ठेवली तरीही चालतील, नाही तर तुम्ही तुमच्या कपाटात. आता मी गेल्या वर्षी जी पानं कपाटात ठेवलेली आहेत ते अजूनसुद्धा आहेत. आता यावेळेस मी आता रात्री झोपण्यापूर्वी ती पानं काढेल. आता काढलेली पानं निर्माल्यात टाका किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही टाका आणि त्या जागी ही नवीन अडीच पानं ठेवा. वर्षभर तुमची आर्थिक प्रगती होत जाईल, कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत राहील. आता दुसरा उपाय जो आहे तो इच्छापूर्तीसाठी. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते. बघा, दसऱ्याचा दिवस हा उपाय करण्यासाठी खूप प्रभावी असतो. असं म्हटलं जातं की या दिवशी केलेला कुठलाच उपाय खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊन जातो. म्हणून तुम्हाला देवघरात ठेवलेलं एक आपट्याचं पान उचलायचं आहे, एकच एक आपट्याचं पान उचलायचं आहे आणि त्या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जी पण इच्छा असेल, नोकरी असेल, उद्योग, व्यापार असेल, त्यामध्ये वाढ असेल, प्रमोशन असेल, कर्जमुक्ती असेल, पैसा असेल, धनप्राप्ती असेल, काहीही जी इच्छा असेल ती फक्त पेनाने या आपट्याच्या पानावर लिहायची आणि हे पान असं दुमडायचं. ठीक आहे. इच्छा लिहिलेलं हे आपट्याचं पान तुम्हाला आजपासून आजपासून तुमची ती इच्छा पूर्ण, जी इच्छा तुम्ही याच्यावर लिहिले ती इच्छा पूर्ण होईपर्यंत हे आपट्याचं पान तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, तुमच्या पाकिटामध्ये किंवा तुमच्या जवळ ठेवायचं आहे. तुमच्यासोबत हे पान तुम्ही ठेवून द्या. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी हे आपट्याचं पान जे आहे हे कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन त्या माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा तिथे ठेवून या. बघा, आपट्याच्या पानावर जर आज दसऱ्याला तुम्ही इच्छा लिहिली आणि हे जर आपट्याचं पान तुम्ही आज दसऱ्यापासून तुमच्यासोबत ठेवलं तर यावर लिहिलेली कितीही कठीण इच्छा असेल, जी पूर्ण पण होणार नसेल, ती इच्छा तुमची पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. शिवाय आपण आज मुलांचे बुस पुस्तकं, बुक्स वगैरे ठेवले असेल, त्याची पूजा केली असेल तर त्यांच्या बुक्सवरती तुम्ही जे काही हे आपट्याची पानं ठेवलेली आहेत त्यातील एक पान उचला आणि आज किंवा उद्या उद्याच्या दिवशी, म्हणजे आजच ठेवलं पाहिजे असं काही नाही, जर आज शक्य नसेल तर अगदी उद्याच्या दिवशी हे त्यांच्याच पुस्तकांवरती ठेवलेलं आपट्याचं पान त्यांच्या दप्तरा म्हणजे त्यांचं जे बॅग असेल किंवा जे दप्तर असेल तर त्या दप्तरामध्ये ठेवू शकता. शिवाय तुम्ही जी काही शस्त्रांवरती आपट्याची पानं ठेवलेली असतील किंवा देवघरामध्ये देवांच्या समोर आपट्याची पानं ठेवलेली असतील, त्यातील एक पान उचलून तुम्ही तुमच्या पतीच्या पर्समध्ये ठेवू शकता. त्यातील एक पान तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. म्हणजे घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या पर्स किंवा पॉकेटमध्ये हे जे आपट्याचं पान आहे ते आज दसऱ्यापासून किंवा अभिमंत्रित केलेली ही पानं तुम्ही उद्यापासून तुमच्यासोबत किंवा तुमच्या घरातल्या व्यक्तींच्या सोबत ठेवू शकता. याने फक्त तुमच्याकडे सकारात्मकता येत राहील, वाईट शक्तींचं नेहमी तुमच्या तुमचं जे काही ते संरक्षण होत राहील, नेहमी तुमची प्रगती होईल, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. हे पान पुन्हा एकदा सांगते, खराब होणार नाही. हे पान अत्यंत शुभ मानलं जातं. याला सोन्यापेक्षाही जास्त महत्त्व आहे. जर आज ही पानं तुम तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवली तर तुमची जी काही दरिद्रता, जी काही गरिबी आहे ती हळूहळू कमी होत जाईल. एक एका महिन्याच्या आतच तुम्हाला या आपट्याच्या पानांचा जो उपाय तुम्ही केलेला आहे त्याचा अनुभव येत जाईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.